यार एवढ्या प्रेमाने मी बोलवलं, तुला कदर नाही आहे. मी तो घालणार नाहीस माझ्या बर्थडेचं गिफ्ट.
हाय मित्रांनो, तुम्हा सर्वांचं माझ्या यूट्यूब चॅनलवरती स्वागत आहे. कशात तुम्ही? तुम्ही सर्व एकदम मजेतच असाल. काय मग मित्र आणि मैत्रिणींनो, माझे ब्लॉग आवडतात की नाही? मला ब्लॉगिंग जमत आहेत की नाही? तशी तर मी प्रोफेशनल ब्लॉगर नाही आहे, पण चला म्हटलं काहीतरी करून बघावं. जर तुम्हाला आवडत असतील तर एक लाईक नक्की करत जा. त्याने रोज किचनमध्ये आमच्या दोघी जावांची लगबग अशी सुरू असते. जाऊ बनवत आहे आरूचा टिफिन आणि मी बनवत आहे बिट्टूचा टिफिन.
शकुली आज क्या लेके जा रही टिफिन में? एवढा जळकुटा आहे, एवढा जळकुटा आहे. काल तिला बनवून दिला ना फ्लावरचा पराठा, म्हणतो मला पण पाहिजे.
बिट्टूचे पप्पा तिची अंघोळ करून देत आहेत, तोपर्यंत म्हटलं दुसरं काम काय करावं, कारण टिफिन माझा बनवून झालेला आहे. तर मग तिचे कपडे तिथे काढून ठेवले बेडवरती. अंघोळ करून आली की डायरेक्ट मी तिची तयारी करून घेईल.
तू बरोबर म्हटलं ना, पराठा लवकर होत नाही.
मी सांगितलं होतं ना तुला, त्याला मी पहिला मुरू दिलं होतं. एक तर पीठही मुरलेलं नाही आहे माहिती.
पीठ पण तो कडक हे केलं.
हम्म. पीठ मुरलं तरच पराठा येतो. पीठ लाव त्याला भरपूर.
पहिलं पीठच नाही.
पीठ मुरलं तरच पराठा येतो तो व्यवस्थित.
बॅटर खूप टेस्टी बनलं.
बॅटर टेस्टीच बनते त्याचं. असं वाटते म्हणजे ते मोमोजच खातोय का आपण.
छान झालं.
हम्म.
आरूला फक्त दहा मिनटं राहिले होते आणि इथे पराठा जमत नव्हता. जाऊचं सुरू होता, काय करू काय नाही. कसं बसं तरी त्यांनी त्याच्या टिफिनसाठी दोन पराठे बनवले.
हे पराठे बिराठे असले ना, याला मस्त शांत काम पाहिजे, घाई गडबडमध्ये नाही होत.
बटाट्याचं माहिती आहे, बटाट्याचं हे होते. मी एकदा बनवले नव्हते का हे, आठवते का तुला?
हम्म.
ते यूट्यूबची रेसिपी बघून, पण ती व्यवस्थित झाले होती, ते मुरले होते वाटतं.
ते पीठ मुरलं होतं, हे मुरलं होतं जरा पाच दहा मिनिट. जाऊ दे, करा जसे होतात तसे दे त्याला. तो म्हणाला ना कशी झाली तरी मी खाईल. टेस्ट चांगलीच आहे, टेस्ट चांगली आहे, पण आकार व्यवस्थित येणार नाही. आणि त्याला टेस्ट पाहिजे, नॉट आकार मॅटर करत नाही त्याला. आजाव खाराय.
तिला आवाज दिला हो म्हणून ती काही आलीच नाही. मग मी तिची काही वाट बघत बसली नाही. मस्तपैकी पपई कट केला आणि पूर्ण पपई मी एकटीनेच फिनिश केला. जाऊ आली, विचारत होती कुठे गेला. मी म्हटलं गेला तो माझ्या पोटात. मग म्हणाली जर एकटाच खायचं होतं तर मग मला बोलवलं कशाला. अरे भाई जब बुलाए तब आए नहीं, अब मेरे पेट में गया तो मैं क्या करू. जसं मला जाऊन आणलेलं नवीन लिप ग्लॉस दिसलं तसंच चेहरा वॉश न करता डायरेक्ट लिप ग्लॉस लावून इथे सुरू आहे माझा मटका.
आज मी तुझं ते काल आलेलं लिप ग्लॉस लावलंय.
तू गया बेटे. म्हणजे माझ्या आधी तू ट्राय केलं ती.
किती छान आहे ना. मी नेहमीच करत असते, आज काही नवीन आहे.
केव्हा बोलती छकोली? <laughs> छकोली डोकं हिला रे. छान आहे पण मॅपच आहे ना मार्क.
कधी लावलं तू?
आत्ता लावलं ना.
त्याला कलर चलते थोड्या वेळानं. कलर चेंजिंग आहे. त्याला पाण्यासारखं दिसतं मग कलर येतो त्याला.
पहिला मी लावलं त्यावेळेस ते पाण्यासारखं दिसत होतं, पण नंतर आता थोडंसं पिंकेश पिंकेश होत आहे. मग करून घेतला मी इथे माझा स्किन केअर, कारण जोपर्यंत सर्वांचा नाश्ता, मुलांचे टिफिन वगैरे होत नाहीत तोपर्यंत मी माझा स्किन केअर करत नसते. आंघोळ मात्र सकाळीच झालेली असते, पण ते गेल्याशिवाय माझा स्किन केअर अजिबात करत नाही, कारण उठल्या उठल्या किचनमधली खूप गडबड असते. मुलांचे टिफिन झाल्यानंतर किचन थोडंसं अस्ताव्यस्त पडलेलं होतं, ते किचनसुद्धा आवरून घेतलं पटकन.
जाऊबाई गेल्या म्हणजे सर्वच निघून गेले, मी आता एकटीच आहे. कसं वाटते घर साम सूम साम. थोड्या वेळाने येणार आमची शैतान लडकी. घर सामसूम आहे सर्व, कोणीच नाही. माझं कार्टून आल्यानंतर मग मला असं वाटते की चला घरात कोणीतरी आहे. सर्व गेल्यानंतर मी एकटीच असते. आणि सासूबाई आठ दिवस झाले की माहेरी, दहा दिवस झाले की माहेरी, त्यांचं सुरूच असतं सारखं माहेरी जाणं. आणि गेल्या तर लवकर येत पण नाही, त्यामुळे मला एकटीलाच राहावं लागतं आणि मला सवयसुद्धा झालेली आहे. मस्त बसली होती, तेवढ्यात लक्षात आलं की बिट्टूला आणायला जायचं आहे. अजून पंधरा वीस मिनिट, पंधरा मिनिट वेळ आहे. हे लिप ग्लॉस मला एवढं आवडलं, मी परतसुद्धा लावत आहे. एकदम ऑरेंज ऑरेंज असं वाटते, पाणी लावलं पण नंतर असं हलके हलके ऑरेंज होतं आहे.
हे लिप ग्लॉस मला एवढं पसंत पडलं की मी सारखं सारखं येत आहे आणि लिप ग्लॉस लावत आहे. मी एवढ्या वेळ हे लिप्सवरती अप्लाय करत आहे हे बघून मला तरी वाटत नाही आहे हे लिक्विड मी जाऊसाठी ठेवेल. इथे झाली माझी तयारी आणि मी निघाली. बाहेर आल्यानंतर एवढं ऊन बघितलं, तशी तर मला स्टॉल घ्यायची गरज वाटत नव्हती, पण बाहेरचं ऊन बघून वाटलं नाही बाई स्टॉल तर लेना ही पडेगा. एवढी तयारी केली म्हटल्यानंतर माझी अजिबातच चेहऱ्याला स्टॉल बांधायची इच्छा झाली नाही. मी अशा प्रकारे तो गुंडाळून घेतला. त्यानंतर घराला लॉक लावलं आणि मी निघाली.
ही आमची रोली.
मामा हे काय आहे?
हे काळू धावू नको फक्त, कोणी नाही आहे, तुझे फ्रेंड्स नाही आहेत आज. फ्रेंड्स नाही आहेत रोलीचे आज. आज आम्ही गाडी नाही आणली, त्यामुळे आम्ही पैदल निघालो.
ज्यावेळेस मी बिट्टूला चालत घेऊन येते त्यावेळेस बिट्टू एवढी नाटक करते. मी इथे आहे आणि ती बघू शकता तुम्ही किती लांब गेले आणि अशीच धावत असते, गाडी वगैरे काहीच बघत नाही. काय
कॉलेज
नाही ना, कोणीच नाही, चल आपणच आहे आता.
तिथे पण आहे.
दोघीच आहे आपण, बिट्टू आणि मम्मी. तू रूम. बिट्टू नेहमी स्कूलमधून आल्यानंतर सॉक्स झोपूनच काढते. तिला काय माहिती काय आवडतं. ती म्हणते मला पहिला लेटू दे, त्यानंतरच माझे सॉक्स काढ. आज रोलीन टिफिन नाही खाल्ला का?
मम्मी आली.
नाही आली.
कोणाचा आवाज आहे ते?
माझा आवाज आहे ना. मी म्हटलं आज रोलीने टिफिन नाही खाल्ला का? काढला पसारा, कारण या पसाऱ्याशिवाय आम्हाला अजिबात करमत नाही, उचलत पण नाही आहे. तिच्यासोबत मस्त गप्पा करत मी तिला तिचा टिफिन भरवला. दिवसभर काही ना काही एक्सपेरिमेंट करत राहते. आता पाणी घेतलं, याच्यामध्ये टाकलं, स्प्रेचं झाकण त्याला लावलं आणि त्याच्यामधून स्प्रे करते. दाखव मम्मा स्प्रे करून. हां या, हे असं बघ, असं करायचं. हां आता आता प्रेस कर. आता नाही होत आहे. आ झालं झालं. पार्सल कोणाचंही असू द्या, पण खोलायची घाई हे प्रत्येकाला असते. पार्सल खोलून बघायचं, चेक करायचंय ना. हा तर आता आम्हाला खोलायचंय, बघायचं काय आलंय. होय ना? खूप कपडे आले का?
कपडे आले का
कोणाचे कपडे आले?
माझे?
नाही नाही.
तुझे
बघ आपण आधी पहिला खोलून बघूया कोणाचे कपडे आले तर, होय ना? तर वाव, मस्तपैकी डेनियमचा याच्यामध्ये वन पीस आलाय.
मम्मी तुझ्या ते तुझ्या
कोणाचं आहे? माझं? माझं नाहीये.
मोठ्यांचा ते मोठ्यांचा हे मोठ्यांचा तुझ्या ते माझं नाही.
कोणाचं आहे? हो, हे मोठ्यांचं आहे, छोट्यांचं नाही आहे. हो ना पिल्लू? तर आम्ही आता चेक करतो याला, कसं आलं कसं नाही. बघ बिट्टू दाखवणार आता कसं.
हे बघ ना,
बेल्ट पण आलाय त्याला. सुशांत पप्पाचं नाही आहे ते.
तुझे कसे
हा
अरे अरे बापरे, हम कैसे जिएंगे नाचेंगे.
टन टणान,
What is this?
तुम्हारे बर्थडे का गिफ्ट. हो वो
बापरे, हा माझ्या साईजचा बोलायला की कोणाच्या साईजचा बोलायला?
एस साईज आहे ना?
हा तुझ्या तुला होते हा size wrong.
ए
Good, very good. बापरे, एवढा लांब हात आहे का माझा? हे काय इथे इथपर्यंत येत आहे?
साईज तर एस आहे ना, पण फिटिंग नाही दिसत आहे.
कशाला निघाला आणि तुला काय उगाच कशाला? तुला माहिती आहे मला आवडत नाही असं.
कसला?
बड्डे बिड्डे गिफ्ट गिफ्ट म्हणजे माझ्या पुरतंच आवडत नाही मला. मला आवडत नाही बड्डे बनवायला. मोठं मोठं ढोकळं वाजत आहे तिकडे.
हो, तिकडे जनगण म्हणून सुरू आहे. थांब, आलेच मी. बच्चा बस, असं नाही आता, बस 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 बस, तुटेल ते. दाखवते आता. वाजवशील?
नाही,
वाजवायचं नाही तर तुटून जाईल. हा,
गाडी चला मला.
गाडी चलव. थांब, आले. बरं झाली मी गेली, नाहीतर आज तो टिपॉय तुटलाच असता.
मी तरी म्हटलं मला का पण बोलवत आहे म्हटलं, जनगण मन म्हणायला.
हो, पण आता तुटला असता आता आता मी जर गेली नसती तर. बापरे, खूपच लूज आहे ग, पण मस्त दिसत आहे. तिला म्हटलं मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलंय, ड्रेस चेक करून घे, तुला व्यवस्थित होतं की नाही. पण तरी ती ऐकायला तयारच नाही. मग मी खूप तिला आग्रह केला, त्यानंतर ती हा ड्रेस घालायला तयार झाली. हा ड्रेस मी तिच्यासाठी ऑनलाईनवरूनच ऑर्डर केला होता. कैसन दिख रहा?
कसं ते करते तुझ्या काम
मस्त दिख रहा, काहीतरी युनिक. फुल पण आहे.
आणि मला वाटतं थंडी.
हा, थंडीच्या खूप उपयोगाचा आहे.
मम्मी छान दिसतात.
हा छान दिसताय. मोबाईलला कसं हात लावते.
मी एवढ्या प्रेमाने हिला आणला. आता हे ऑनलाईनच आहे, आता आपल्याला काय समजते कसा निघतो कसा नाही.
हो ते असंच होते ऐन वेळेवरती
आणि मी एवढ्या प्रेमाने आणला आणि ऐन वेळेत माझ्या वेळेस तर तसंच होते. मी कधीही वेळेवर काही बोलवलं ना की येते मात्र, पण एवढं खराब येते, त्याच्यात काही ना काही प्रॉब्लेम असतेच.
काय ना काय प्रॉब्लेम असते.
आता एवढा छान ड्रेस आहे पण साईजचा प्रॉब्लेम झाला. एस साईज बोलूनही माझ्या साईजचा आलं. आता हिला म्हटलं तुला माझ्या प्रेमाची कदर नाही का, का तू घालत नाहीस काय?
आणि मला हो बाळा,
ते ही म्हणते तुला माझी कदर नाही का, मी त्याच्यात कशी दिसेल बुजगावण्यासारखी मी घालू का? काय यार, एवढ्या प्रेमाने मी बोलवलं, तुला कदर नाही आहे. मी तू घालणार नाहीस माझ्या बर्थडेचं गिफ्ट.
मी जर बर्थडेला बुजगावून दिसेल तर कसं?
मम्मी, माझा आई.
काही कदर नाही आहे तुला माझ्या बर्थडे गिफ्टची.
वा,
एवढे पैसे साचून साचून मी तुझ्यासाठी गिफ्ट आणलं.
म्हणजे तुझ्या म्हणजे मला आवडलं, खूप आवडलं, असं काही नाही. पण मला असं म्हणायचंय का मी जर ते घालून वेडी दिसत असेल, बुजगावलं दिसत असेल, तर त्या बर्थडेला काहीतरी व्हॅल्यू तर आली पाहिजे. म्हणजे काहीतरी म्हणजे बर्थडेच्या दिवशीच तू मला पुरा माझा पुरा एकदम बुजगावणं बनवून टाकशील तर त्याला काही अर्थ राहणार आहे का? तू म्हणशील की नाही, माझ्या प्रेमाखातीर तू बुजगावणं पण पण बर्थडेच्या दिवशी नको बनायला फक्त.
असे कामं करायसाठी फक्त बिट्टू मीनूच्या रूममध्ये येत असते बरं का. बेडवर तर सांडवलंच, खालीही फेकून दिलं आणि सांडवून टाकलं. धुवून घे पटकन. हिने तुझ्या रूममध्ये बघ काय करून ठेवलंय,
बापरे, काहीच नको करू म्हणा.
बघ तरी.
असं केलं, असं केलं, असं केलं, चिप चिप
चिप चिप केलं. काय केलं चिप चिप?
अब तू गया बेटा,
वॅसलीन सांडवली आहे
वासले.
पूर्ण, चिपचिप केली तुझ तुझ्या बेडवर पूर्ण चिपचिप करून ठेवली आहे.
अब तू गया बेटा, अब तू रुक.
आता देऊ का मग ठेवून माझा प्रिय ड्रेस?
ते ना एक्सचेंज कर, एक्सचेंज.
तूने मेरी कदर न जानी, मेरी इमोशन का कचरा कर दिया तूने.
कदर ना जानी. नाही ग, आता तू माझ्या इमोशनचा कचरा करते का? मला तू बुजगावणं बनवूनच सोडशील का आता?
चल मार्केटमधूनच घेऊया.
नाही, मार्केटमध्ये खूप महाग आहे. नकोच मला ड्रेस, नकोच, राहू दे, नकोच.
ठीक.
असं काही नसते, गिफ्ट बिफ्ट काही नसते. मला काही गरज नाही आहे, माझ्याकडे सर्वच आहे.
आ सब कुछ है मेरे पास.
सब कुछ है मेरे पास.
नहीं,
तुम्हारे पास क्या है? मेरे पास बहन है.
सब कुछ है मेरे पास. अरे मला जरा किचनमध्ये गरम होत होतं, त्यामुळे आरूच्या रूममध्ये आले वारा खायला.
दे मग.
घे मग आता फोन. नाही नाही नाही, उद्या मम्मीचा बर्थडे आहे ना आरू?
आ कोण बोला?
हो. कोण बोला? सहा ऑगस्ट आहे ना उद्या.
चौदा ऑगस्टला असते.
वेड्या, सहा ऑगस्टला असते ना.
हो का? मग विश करायला लागेल बारा वाजता.
हो, म्हणजे बरं झालं मी सांगितलं नाही तर तुला माहित नव्हतं.
मग मी झोप. म्हणजे माहित होतं पण आता विसरलो.
अय झुटा, माहित होतं आणि विसरलं, म्हणजे माहितीच नव्हतं, मी सांगितलं नाही.
म्हणजे आधी माहित होतं गेल्या महिन्यामध्ये, म्हणजे आता जून जुलैच्या एंडिंगमध्ये माहित होतं, आता विसरलो. चार पाच दिवस झाले.
चल घे फोन. आता मी भेटते तुम्हाला थोड्या वेळानंतर, कारण आरू करतोय क्लास, त्याला लागतोय माझा फोन.